Vande Mataram शस्यश्यामलां मातरम्.
नमस्कार, Hindusthan Post मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. Anandamath ही कादंबरी ज्याला माहित नाही असा भारतीय फार विरळाच सापडेल. या Anandamath कादंबरीतल्या Vande Mataram या गीताने भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा संपूर्ण इतिहासच बदलून टाकला. अनेकांना स्वातंत्र्य लढ्यासाठी काम करण्यासाठी, अनेकांना स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं संपूर्ण आयुष्य झोकून देण्यासाठी हे गीत कारणीभूत ठरलं. या Anandamath कादंबरीतली कथा कारणीभूत ठरली आणि या Vande Mataram ह्या एक फक्त या दोन शब्दांनी संपूर्ण राष्ट्राचा इतिहास बदलून टाकला. आज याच Anandamath कादंबरीवरती अनेक चित्रपट आले, अनेक नाटकं आली, त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी झाल्या, पण मराठी भाषेमध्ये या प्रकारचं Anandamath कादंबरीवरती अशी कुठलीही रंगावृत्ती आली नव्हती किंवा अशी कुठलीही कलाकृती निर्माण झाली नव्हती. तर ह्याच ह्याच ध्यासाने आज विनिता तेलंग मॅडम आणि रवींद्र सातपुते सर या दोघांनी या संपूर्ण नाटकाची संगीत Anandamath या नावाने या कादंबरीवरती नाटकाची रचना केली आहे. या संपूर्ण त्यांच्या संपूर्ण कार प्रवासाबद्दल, या नाटकाची रचना कशी झाली, त्यांना कुठून प्रेरणा मिळाली, कशा पद्धतीने हा संपूर्ण प्रवास होता, हे आपण या दोघांकडनं समजून घेणार आहोत. त्यासाठी ओळख करून देण्याच्या आधी विनिता मॅडमची आपण ओळख करून देताना त्यांनी आतापर्यंत अनेक कादंबऱ्या, त्याच्यानंतर या नाटकाच्या त्या लेखिका आहेत, विथ त्या त्या गीतकार सुद्धा आहेत, कारण हे संगीत नाटक आहे, त्यांनी गीतं पण लिहिली आहेत. त्यांनी आपल्या भारतरत्न गानकोकिळा लता मंगेशकर यांच्या त्यांनी संपूर्ण संगीत कारकिर्दी होती रसमयी लता हे पुस्तक लिहिलेलं आहे. नंतर तसेच अनंत कान्हेरे जे आपले मोठे क्रांतीवीर होते, ज्यांनी खूप लहान वयामध्येच देशासाठी हौतात्म्य पत्करलं, त्यांचं चरित्र त्यांनी लिहिलेलं आहे. तसेच त्यांनी नुकतंच एक द्रौपदी नावाची त्यांनी एक कादंबरी लिहिली आहे. महाभारतातल्या पात्रांवरती त्यांनी ती कादंबरी लिहायला सुरुवात केली आहे. तर असं सगळं बहुआयामी त्यांचं सगळं लिखाण आहे आणि त्यांनी या Anandamath कादंबरीचं संगीत नाटकामध्ये त्यांनी रूपांतर केलंय, त्यांनी गाणी पण लिहिलेली आहेत. तर मॅडम, पहिले तुमचं मनपूर्वक स्वागत. तर रवींद्र सातपुते सरांची ओळख सांगायची तर त्यांनी आतापर्यंत फॅन्टम तसेच रंगसावल्या यांसारखी नाटकं त्यांनी दिग्दर्शित केलेली आहेत. तसेच ते बालनाट्य या संपूर्ण चळवळीशी सुद्धा व्यवस्थित प्रचंड निगडीत आहेत. तसेच व्यावसायिक रंगभूमीवरती सुद्धा त्यांचा मोठा अनुभव आहे, मोठं कार्य आहे दिग्दर्शनाच्या बाबतीत. त्यांनी या संपूर्ण नाटकाचं दिग्दर्शन केलेलं आहे. तर सर, तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
तर आपण या दोघांकडनं आज संपूर्ण या नाटकाचा प्रवास जाणून घेणार आहोत, या नाटकाची जडणघडण समजून घेणार आहोत. तर आपण मुलाखतीला सुरुवात करूया. मॅडम, माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे की Anandamath ही एक एक मूळची बंगालमध्ये लिहिली गेली कादंबरी, बंगालच्याच पार्श्वभूमीवरती त्याचं कथानक घडतं. तर अशा पद्धतीचं नाटक मराठीमध्ये लिहावं, त्यातून ते संगीत नाटक असावं, असं आपल्याला का वाटलं? आपल्याला याची प्रेरणा कशी मिळाली आणि याची सुरुवात कशी झाली?
ज्येष्ठ अभ्यासक आहेत श्री मिलिंद सबनीस सर पुण्याचे, त्यांच्या प्रेरणेतून किंवा त्यांच्या स्वप्नात खरं म्हणजे ह्या नाटकाचा पहिल्यांदा जन्म झाला असं म्हणता येईल.
त्यांची अशी इच्छा होती की ह्या कादंबरीचं नाट्य रूपांतर मराठी रंगभूमीवरती यावं. कारण बंगालमध्ये Anandamath कादंबरी आल्यानंतर लगेचच हे नाटक रंगभूमीवरती आलं होतं. त्याच्यानंतर चित्रपटही निघाला बंगाली आणि हिंदीमध्ये, पण मराठी रंगभूमीवरती मात्र हे नाटक आलं नव्हतं. तर हे वर्ष आपल्याला माहित आहे की Vande Mataram ह्या गीताच्या जन्माचं दीडशेवं वर्ष आहे. तर ह्या निमित्ताने हे नाटक आपल्याला संगीत रंगभूमीवरती आणावं, आणता येईल का असा त्यांचा विचार होता. मुळामध्ये Vande Mataram हे गीत आहे आणि Anandamath कादंबरीमध्ये देखील चार पाच गाणी आलेली आहेत, चित्रपटात तर आहेतच. त्यामुळे तेवढी गाणी तर मूळ नाटकाच्या संहितेमध्ये होतीच. शिवाय ह्या नाटकाला पुढं नेईल अशी गीतरचना, पद्यरचना करून त्याचं संगीत नाटकामध्ये रूपांतर करावं असं या सगळ्या टीमच्या चर्चेअंती ठरलं. आणि मग आम्ही त्याच्यासाठी जवळजवळ तीस बत्तीस गाणी लिहिली, ज्याच्यातली वीस बावीस गाणी ही स्पर्धेवेळी सादर झाली आणि आता प्रयोगामध्ये देखील सतरा अठरा गाणी आपण सादर करतो.
वचन प्राणनाथा गे वचन प्राणनाथा.
उद्विग्न हे कोसळो रिपुवरी शत्रू उद्दंड मातला संगरी.
तर मला रवींद्र सरांकडे आता यायचं आहे की अशा पद्धतीचं एक मुळात संगीत नाटक दिग्दर्शन करत असताना असं पहिल्यांदा जेव्हा तुमच्याकडे हे नाटक आलं दिग्दर्शनासाठी तेव्हा आपल्या काय भावना होत्या आणि अशा पद्धतीचं संगीत नाटक आपल्याला दिग्दर्शित करायला मिळालं होते, कशा पद्धतीने याची सुरुवात झाली आणि कशा पद्धतीने आपण हे सगळं काम सुरू केलं?
अ, खरंच आनंदाचीच भावना होती. अ, म्हणजे झालं असं की त्याच्या नाटकाचं वाचन पुण्यात एकदा जेव्हा झालं तेव्हा मी पुण्यात नव्हतो, काही कामानिमित्त दिल्लीला गेलो होतो आणि अ, मिलिंद सरांनी बोलवलं होतं त्यावेळेस, मला त्यावेळेस जाता आलं नाही त्या वाचनासाठी. नंतर सांगलीला दुसरं वाचन झालं जे विनीताताईंच्या तिकडे, आणि तेव्हा आवर्जून मी अ, सरांबरोबर गेलो होतो. आणि तेव्हा विषय चालला होता की अ, सांगली अथवा रत्नागिरीतून ते नाटक अ, उभं राहणार आहे, परंतु काही कारणाने कदाचित ते झालं नाही. आणि अ, सरांची इच्छा होती की मी ते करावं आणि मग पुढे जाऊन मी म्हटलं की अ, मी हे नाटक अ, करू इच्छितो. आणि नेमका त्याच वेळेला अ, राज्यनाट्य स्पर्धा, ज्या संगीत राज्यनाट्य स्पर्धा याचं फॉर्म भरणं चालू होतं आणि त्यानिमित्ताने मग या स्पर्धेसाठी ते उभं करावं असं झालं. पण खरं तर हे नाटक जेव्हा वाचलं ते ऐकल्यावर असं झालं की हे केवळ स्पर्धेपुरतं नक्कीच नाहीये आणि म्हणून मग विचार केला गेला की हे नाटक उभं राहायचंय, करायचंय आपल्याला, की स्पर्धा नाही करायची, की Vande मातरमचं दीडशेवं वर्ष या निमित्तानं आपल्याला या कलाकृतीबद्दल काहीतरी काम करायला मिळणार आहे, हा आनंद त्यात महत्वाचा होता. आणि ओघाने मग स्पर्धा आणि ही गोष्ट आली.
सर, तुम्ही आता हे सांगितलं की ओघाने सगळ्या गोष्टी आणि एक अचानक एकदम अगदी काही योग जे असतात ते अगदी अचानकच घडून येतात आणि त्यातून अगदी काहीतरी वेगळंच सगळं घडून जातं, अशा पद्धतीची गोष्ट झाली असं म्हणायला काही हरकत नाही. तर मॅडम, मला पुढचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की या कादंबरीमध्ये अनेक अगदी चमत्कारिक विस्मयकारी प्रसंग आहेत.
नक्की.
म्हणजे दुष्काळ काय पडतो, त्याच्यानंतर ते दोघांची ताटातूट काय होते आणि त्याच्यानंतर ते अचानक एका संन्याशांच्या याच्या आश्रमात जातात, त्याच्यानंतर त्यांचा सगळ्या त्या उठावात ते दोघं सुद्धा सामील होतात, ते जोडपं सुद्धा सामील होतं आणि नंतर तो उठाव त्यांचा यशस्वी होतो आणि नंतर ते परत आपल्या विहित कार्यासाठी निघून जातात. तर अशा पद्धतीचे असे चमत्कारिक सगळे प्रसंग आहेत. तर हे सगळे प्रसंग त्याच्यामध्ये नाट्य रूपांतर करत असताना आपण कशा पद्धतीने त्याचं आव्हान सांभाळलं की कारण तो ती गाथा किंवा ती तो मुळात धागा सोड सोडायचा पण नाहीये आणि त्याचं नाटकामध्ये रूपांतर करताना त्याचं कुठे असं मोठं काही होता कामा पण नाही की जेणेकरून नाटकाची लांबी वाढेल, लोकांना कंटाळा येईल, अशा पद्धतीचं पण करायचं नाहीये. तर हे तुम्ही लिहित असताना कशा पद्धतीने हे सगळं आव्हान सांभाळलं आणि हे जे महत्वाचे प्रसंग आहेत, मुळात Vande Mataram गाणं ज्या मूळ प्रसंगामध्ये येतं तो प्रसंग सुद्धा अतिशय जबरदस्त त्या कादंबरीत त्यांनी लिहिलेला आहे बंकिमचंद्र चटर्जींनी. तर कशा पद्धतीने आपण आव्हान सांभाळलं आणि कशा पद्धतीने आपण या सगळ्याची रचना केली?
हे खरं आहे तू म्हणतोस तसं त्या कादंबरीचा पट खूप मोठा आहे. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये सर्वच कादंबरीकारांची शैली पण अशी होती की खूप कादंबऱ्या पसरट असायच्या आणि कादंबरी ह्या फॉर्मचंही ते वैशिष्ट्य आहे की त्याच्यामध्ये अनेक उपकथानकं असतात. म्हणजे शांतीचं जे व्यक्तिरेखा ह्याच्यामध्ये आहे ते जे पात्र आहे तर शांती अशी का आहे ह्याचं पण एक खूप मोठं तिच्या मागचं कथानक आहे. पण एक तीन एक तासाच्या कालावधीमध्ये आणि रंगमंचाच्या तशा एका अर्थाने मर्यादित अवकाशामध्ये हे सगळं उभं करायचं तर त्याच्यासाठी खूप मर्यादा येणार हे आम्हाला लक्षात येत होतं. तरी सुद्धा एक प्रयत्न आमचा नक्की होता की बंकिमचंद्रांच्या कादंबरीची जी मुख्य धारा आहे त्याच्यातली सगळी मुख्य पात्र, त्यातले सगळे महत्वाचे प्रसंग आणि मुख्य म्हणजे त्याच्यामधल्या सर्व भावभावना व्यक्त करणारे प्रसंग. म्हणजे आमच्या नांदीमध्ये आम्ही म्हणले की आनंदमठी या नऊ रसांनी पूजन मातेचे करीतो, तर Anandamath ही कादंबरी खरोखरच नऊ रसांचा अनुभव देणारी आहे. तर ते सगळे रस ह्या नाटकामध्ये कसे उतरतील हे आम्हाला पाहायचं होतं. मी पहिला खरडा लिहिला, त्याच्यानंतर त्याचं वाचन झालं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गाणी घातली गेली आणि त्याच्यानंतर पुन्हा फायनल स्क्रिप्ट एक माझ्या दृष्टीने जे झालं ते घेऊन जेव्हा मी सातपुते सरांच्याकडे गेले त्यावेळेला आमची अशी एक मॅरेथॉन दोन दिवसांची चर्चा झाली होती. मी सरांच्या घरीच होते आणि दोन दिवस अक्षरशः दिवस रात्र आम्ही त्याच्यातला एकन एक प्रसंग असा उलटा सुलटा करून हा इथे घालता येईल का, कारण कादंबरी ही एकरेषीय असते पण नाटक हे एका अर्थाने त्रिमितीमध्ये असतं आणि नाटकासाठी त्याला क्लायमॅक्स यायला पाहिजे, प्रेक्षकांची उत्सुकता कायम राहायला पाहिजे. ह्या सगळ्यासाठी सातपुते सरांचा ह्या सगळ्या रंगमंचावरच्या कामाचा जो अनुभव होता तो खूप मला उपयोगी पडला. मला स्वतःला या नाट्यलेखनातून खूप शिकायला मिळालं आणि त्यामुळे त्याचे दोनदा तीनदा पुनर्लेखन करत करत शेवटी आम्ही आमच्या अंतिम संहितेला आलो. आणि गाणी तर अशीच होती की ज्याच्यातून ते प्रसंग पुढे जातील आणि त्या प्रसंगामधले जे भाव आहेत ते अधिक अधोरेखित होतील अशा पद्धतीची गाणी त्याच्यासाठी लिहिली.
सांग मज श्रीधरा जायचे कुठे रे?
गाण्यांच्या बद्दल आपण आता बोलतोय तर मला एक गोष्ट आवर्जून तुम्हाला सांगायला आवडेल की त्याच्यात एक प्रसंग आहे की भवानंद सगळी दुष्काळाची परिस्थिती बघतो आणि तो अतिशय उद्विग्न होतो की किती आम्ही Vande Mataram गातो आहे, तर त्याच्यामध्ये इतकी सुजलाम सुफलाम अशी आमची ही भूमी आणि तिच्यावरती काय अवस्था आली. तर तिथे एक गाणं आहे की हे दैन्य असे काय अवस्था आली या मायभूमीच्या भाळी, त्या सप्तनद्या सागर पायाखाली तरी तृष्णा भागत नाही. तर हे गाणं ज्यावेळेला लिहिलं त्यावेळेला माझ्या डोक्यात असं होतं की जसं वीर सावरकर चित्रपटामध्ये सावरकर त्या बोस्टनच्या किनाऱ्यावरती फिरत असताना त्यांना मातृभूमीची आठवण येते आणि ने मजसी ने परत मातृभूमीला. तर बाबूजींनी अत्यंत सुंदर अशा पारंपरिक चालीमध्ये ते गाणं गायलं. कारण इतक्या पराकोटीची उद्विग्नता, निराशा ज्या माणसाच्या मनात असेल तर तो असा काही खूप चालीत आणि तालामध्ये असं गाणार नाही ना, तर तो असा सहज भावनेने गाईल. आणि पराड सरांनी ती भावना इतकी अचूक पकडली आणि अतिशय सुंदर अशी चाल त्या गीताला दिलेली आहे. तर अशी वेगवेगळी गीतं ऐकण्यासाठी सुद्धा Anandamath जरूर सगळ्यांनी अनुभवायला पाहिजे.
आत्मविस्मृता अति उग्र काली माता.
आई तुझ्याच चरणी हा जीव वाहू दे.
मॅडम, तुम्ही आता हे सगळं सांगितलं, त्याच्यामध्ये रवींद्र सरांचा खूप मोठा वाटा आहे. तर मला रवींद्र सरांकडेच आता यायचं आहे आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. सर, मुळात हे कथानक घडतं बंगालमध्ये, तिथली सगळी पात्र सुद्धा बंगालीच आहेत आणि ते संपूर्ण कथानक स्टार्ट टू एंड सगळं बंगालीमध्ये होतं. तर मुळात बंगालच्या पार्श्वभूमीवर असलेले नाटक नाटक जे आहे ते सगळे कलाकार आता मराठी बोलणार आहेत, तर कशा पद्धतीने तुम्ही ते आव्हान सांभाळलं आणि एक संगीत नाटक दिग्दर्शन करत असताना तुम्हाला परत त्या पात्रांची एंट्री एक्झिट, ती गाणी किती वेळ बोल म्हणणार आहेत, त्या गाण्यांची लांबी किती असली पाहिजे, या सगळ्यांचाच खूप तुम्हाला विचार करावा लागला असेल. तर कशा पद्धतीने तुम्ही या सगळ्या आव्हानांचा विचार केलात, आव्हानांकडे बघितलं आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी हाताळल्यात, याच्याबद्दल आम्हाला उत्सुकता खूप आहे.
अगदीच. अ, आधी मी अ, आता विनिताताईंनी सांगितलं त्याला दुजोरा देईल. खरं तर ही कादंबरी नाट्यमय करणं तसं अवघड होतं आणि मिलिंद सरांनी सांगितल्याप्रमाणे विनिताताईंनी खूप चांगल्या प्रकारे या कादंबरीचं नाट्य रूपांतर केलं होतं. आणि आता खरं हे होतं की हे नाट्य रूपांतर जे आहे ते रंगमंचावर सादर करायचं होतं आणि आपण ज्याला म्हणूया की एक लिनियर पद्धतीने ती कादंबरी जी जाणारी होती ती ताईंनी खूप चांगल्या पद्धतीने उभी केली होती आणि यातली नाट्यमयता कशी वाढवता येईल, मग अशा अनुषंगाने त्याच्यामध्ये काही जे फ्लॅशबॅक म्हणा किंवा काही गोष्टी ज्या आहेत त्या तिथे टाकण्याचा प्रयत्न केला गेला. आणि तुम्ही आता जसं म्हणालात की ही बंगालची पार्श्वभूमी होती आणि त्यामुळे म नट तर इथे मराठी नाटक करणार होते, तर आम्ही तो भाग महत्वाचा ठेवला की याचं माध्यम मराठी आहे.
याची वेशभूषा सगळी त्या काळातली तिकडची कशी असेल, याचं नेपथ्य जे आहे ते त्या काळातलं वाटलं पाहिजे, त्या काळाला घेऊन जाणारं वाटलं पाहिजे, अशा प्रकारचा विचार केला गेला. आणि याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे जसं यातली गाणी, या गाण्यांमध्ये सुद्धा एक बंगाली टच आम्ही आणण्याचा प्रयत्न केला. आमचे संगीत दिग्दर्शक अजय पराड यांचा वाटा हा फार महत्वाचा आहे याच्यामध्ये, की विनिताताईंनी सुंदर ही गाणी जी आहेत, गीतं जी आहेत, म्हणजे Anandamath, संगीत आनंदमठचं गाणी ही एक महत्वाचा भाग आहे आणि याला दिलेल्या उत्तम अशा चाली, पारंपरिकता जपत त्यातही नाविन्यपण सरांनी त्यामध्ये आणलेलं आहे. आणि पुढची दोन जी महत्वाची भाग आहेत त्यामध्ये नेपथ्याचं काम आमच्या जयंत टोले सर म्हणून आहेत, कारण हा काळ सगळा उभा करायचा होता. बरं झालंय काय, या सगळ्या कादंबरीमध्ये, नाटकांमध्ये अनेक लोकेशन्स येतात, म्हणजे नेहमीसारखं एका लोकेशनमध्ये घडणारं हे नाटक नाहीये. आणि काळानुरूप जो होणारा बदल आहे, त्या काळ बदललेला काळ, बदललेलं ठिकाण, ते ठिकाण खूप काही सांगून जातं, तिथली पात्र बरेच काही सांगून जात होती. त्यामुळे कुठेही एका प्रकारची नेपथ्याची रचना न करता त्यात बदलणारं नेपथ्य आम्ही वापरण्याचा प्रयत्न केला. आणि या आमच्या नेपथ्यकारांनी, त्यांच्या त्या सगळ्या टीमने खूप चांगल्या पद्धतीने हे नेपथ्य उभं केलं, जेणेकरून हा काळ उभं राहण्यासाठी वेशभूषेसाठी आमची गायत्री चक्रदेव म्हणून आहे, तिने ही सगळे डिझाईन केलं, त्याचा अभ्यास केला. प्रत्येक त्या संतानांचा, त्या संतानांच्या प्रत्येक कपड्याचा पोत सुद्धा तो वेगळा होता. त्या काळचे ब्रिटिश जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचा प्रत्येक नेहमीसारखे आपल्या ड्रेपरीच्या दुकानातून ड्रेपरी विकत न घेता ती ड्रेपरी तयार केली, डिझाईन केली गेली, शिवून घेतली गेली. अशा पद्धतीने तो काळ उभा केला. आणि तुम्ही जसं म्हणालात की ते वातावरण निर्माण होण्यासाठीचा संगीत रचना असेल, काही शब्दांचा वापर आम्ही बंगालचे बंगाली शब्दांचा वापर त्या ठिकाणी केला. त्यामध्ये आम्ही मिलिंद सरांचे जे मित्र आहेत त्यांच्याकडून काही शब्द ते समजून घेतले आणि काही शब्द त्या ठिकाणी पेरले गेले. दोन गाणी आहेत, त्या गाण्यांची देखील आम्ही त्या ठिकाणी रचना त्यामध्ये केली होती, जेणेकरून तो काळ तिकडचा उभा राहील. आणि जसं शब्द तितकेच महत्वाचे, तितकी गीत जी आहेत ती देखील तितकीच महत्वाचे. या दोन्ही माध्यमातून हे नाटक पुढे पुढे जातं.
आता जो प्रश्न आहे मला विचारायचा आहे तो आत्ताच्या भारतात भारतातल्या एका महत्वाच्या पार्श्वभूमीवरती मला विचारायचा आहे, जे सध्या जगामध्ये सगळीकडे घडतंय त्याच्याबद्दल मला विचारायचं आहे की Vande Mataram किंवा Anandamath या कादंबरीने जेव्हा ती लिहिली गेली, आज दीडशे वर्ष त्या गीताला पूर्ण होत आहेत, त्या कादंबरीला पूर्ण होत आहेत, तर ज्या काळामध्ये ही लिहिली गेली त्या काळानंतर ने भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहासच बदलला.
त्या सगळ्या संपूर्ण स्वातंत्र्य लढ्यामध्ये Vande Mataram म्हणत म्हणत अनेक जण, अगदी कोवळी सतरा अठरा वर्षांची मुलं सुद्धा त्यांनी हसत हसत हौतात्म्य पत्करलं या संपूर्ण ह्याच्यामध्ये. आणि जे स्वतःच्या मातृभूमीबद्दलचं जे प्रेम आहे या गाण्यामधनं व्यक्त होतं, या कादंबरीमधनं व्यक्त होतं, ते तशी ही पार्श्वभूमी असलेली अशी कादंबरी असते नाटक आपल्या समोर आहे. या सगळ्या गोष्टी होत आहेत. पण आज सगळा जर काळ बघितला आपण, आपल्या आजूबाजूचा सगळा काळ बघितला तर सगळे देश अशांततेचा सामना करतायत. म्हणजे अगदी युरोपातले संपन्न देशांमधला फ्रान्स सुद्धा आज अशांततेचा सामना करतोय. आपला शेजारचा नेपाळ आहे, बांगलादेशची कथा आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, श्रीलंकेत सुद्धा काय झालं हेही. आणि हे सगळं काही करणारे सगळे तरुण लोक आहेत. आणि त्या काळात सुद्धा स्वातंत्र्य लढ्यामध्ये तरुणांनाच या कादंबरीने प्रेरणा दिली होती. तर आज ह्या पार्श्वभूमीवरती मला दोघांनाही हे विचारायचं आहे, आपण या कादंबरीचं नाट्य रूपांतर केलंय, आपण ही कादंबरी समजून घेतली आहे, याचं सगळं तुम्ही हे सगळं संपूर्ण सार लोकांपर्यंत मांडत आहात. तर आज या कादंबरीचं किती महत्व आहे, या Vande Mataram ह्या भावनेचं किती महत्व आहे, आणि भारतीय तरुणांना ह्याच्यामधनं काय नक्की ह्याच्यातनं घ्यावं काय भारतीय तरुणांनी आजच्या या सगळ्या अशांततेच्या काळामध्ये, हा दोघांनाही मला प्रश्न आहे. पहिली मॅडम पासून सुरुवात करतो.
तू म्हणतोस ते अगदी खरं आहे. सध्याच्या काळामध्ये विशेषतः गेल्या काही महिन्यांमध्ये म्हणूया की जेनझी या नावाखाली तरुणाईच्या बद्दल खूप वाईट त्यांचं म्हणजे त्यांच्या तरुणाईच्या ऊर्जेच्या प्रदर्शनाचे खूप वाईट किस्से आपल्याला बाय आजूबाजूच्या देशांच्या मध्ये बघायला मिळतात. पण मला असं वाटतं की Vande Mataram हा केवळ आता ह्या दीडशे वर्ष आपण साजरं करतोय आणि Anandamathची आपण निर्मिती केली म्हणून हे महत्वाचं आहे असं नाहीये. तर ह्या देशामधल्या तरुणाईनी नेहमीच अशा प्रकारची कामं केलेली आहेत. त्यामुळे जरी आजूबाजूच्या देशांच्या मधली तरुणाई अशी बहकलेली आणि आपल्याच देशाचं नुकसान करताना जेव्हा आपण पाहतो त्यावेळेला खूप वाईट वाटतं. पण त्याच वेळेला कुठेतरी असा आशावाद माझ्या मनामध्ये नेहमी असतो की भारतामध्ये हे होणं शक्य नाही. कारण वीर सावरकर असू देत नाही तर भगतसिंह सुखदेव सारखे कोवळे देशभक्त असू देत की ज्यांनी Vande Mataram हा मंत्र जपत आप मातृभूमीच्या चरणावरती आपले प्राण अर्पण केलेले आहेत. Vande Mataram हा मंत्र बंकिमचंद्रांना ऋषितुल्य म्हणत असत. तर बंकिमचंद्रांनी हा Vande Mataram हा मंत्र आपल्याला दिला आणि नंतर ह्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं त्या सगळ्या वीरांच्या बलिदानाने, त्यांच्या त्यागाने हा मंत्र सिद्ध होत गेलाय, त्याचं सामर्थ्य वाढत गेलंय. आणि ज्या देशामधल्या तरुणाईच्या ओठावरती Vande Mataram हा मंत्र असेल, ज्या देशांच्या तरुणांच्या मनामध्ये हा देश ही आमची आई आहे, ही आमची मातृभूमी आहे, हिला सुखी करण्यासाठी आम्ही आमचं बलिदान सुद्धा द्यायला तयार आहोत, हा इतिहास जर पुन्हा तरुणांच्या पुढे आणला आणि त्यांच्या मनामध्ये देशभक्तीचं बीज जर पडलं तर आपल्याला कधीच या प्रकारच्या उद्रेकाची भीती बाळगायचं कारण नाही. आणि मला सांगायला आनंद वाटतो की ज्यावेळेला आम्ही आता Anandamathचे प्रयोग करतो तर आपल्या मंचावरती असलेली सगळी तरुणाई, म्हणजे आम्ही गमतीने म्हणतो की आमच्या सगळ्या संचाचं सरासरी वय हे केवळ बावीस आहे.
तर इतकी ही तरुणाईची ऊर्जा ज्यावेळेला मंचावरती हे सगळं करत असते आणि Vande Mataramचे अत्यंत प्रत्ययकारी असे मंत्र म्हणत असते, त्यावेळेला प्रेक्षकात बसलेली तरुण मुलं सुद्धा उत्स्फूर्तपणे Vande Mataramला प्रतिसाद देतात. त्यामुळे ह्या तरुणाईला निश्चितपणे एक चांगली दिशा देण्याचं सामर्थ्य या मंत्रामध्ये आहे आणि त्यामुळे हे नाटक, हा मंत्र देणारं हे नाटक अधिकाधिक तरुणांच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे असं मला वाटतं.
Vande Mataram शस्यश्यामलां मातरम्.
सर, आपलं मत काय याच्यावरती?
अ, नक्कीच. आता विनिताताईंनी सांगितलं तसं आमची ही आता कलाकार कंपनी जी सगळी आहे ती याच वयाची आहे आणि याच स्क्रिप्टमधलं एक वाक्य आहे जिथे शांती आणि जीवानंदाचा प्रसंग आहे शेवटचा, त्याच्यात जीवानंद म्हणतो की आता आपण आपल्या हित कार्याला पुढे जाऊयात, तर तेव्हा शांती म्हणते की आपलं कार्य संपलं नाहीये, म्हणजे केवळ आता बंगाल स्वतंत्र झालाय तिथे या इंग्रजांच्या दास्यातून, आता पूर्ण भारत मातेपर्यंत हा Vande Mataramचा मंत्र जो आहे तो आपल्याला पोचवायचा आहे. आणि खरंच आपण पुढे पाहिलं पुढच्या सगळ्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये Vande Mataram हा मंत्र फार महत्वाचा आहे आणि एक ठिकाणी तो वापरला गेलाय. आणि आज ही काळाची गरज आहे की आजची ही तरुण पिढी जी आहे ती योग मार्गाला, योग्य मार्गाला जाण्यासाठीच्या दृष्टीने, कारण ती आहेच आहे, त्यांचं काम चालूच आहे. आणि हे काम या अशा प्रकारच्या माध्यमातून जेव्हा पुढे येतं, अशा प्रकारची कामं देखील ही लोक जेव्हा करतात, येणाऱ्या प्रेक्षकांमध्ये तरुण ते अगदी वयस्कर असे अनेक लोक आहेत, तेव्हा ते आवर्जून सांगतात की या तरुणांनी आम्हाला एक ऊर्जा दिली आहे, तेव्हा मन भरून जातं. कारण यातले युद्ध प्रसंग जे आहेत अगदी सळसळत जे तरुण जे आहे त्या प्रकारचे हे सगळे सादर करत असतात आणि ज्या प्रकारे ते उभे राहतात, कारण यातील युद्ध प्रसंग हा एक या Anandamath नाटकाचा एक चांगला भाग आहे असं मला वाटतं. कारण ओव्हरऑल जर नाटक पाहिलं किंवा कादंबरी पाहिलं, जो स्वातंत्र्य लढा आहे तो केवळ शब्दांच्या माध्यमातून उभं करणं हा भाग महत्वाचा नव्हता, तर तो दृश्य माध्यमातूनही उभं करणं गरजेचा होता. आणि अशा प्रकारच्या या लढ्यामध्ये, या कामांमध्ये, कारण आपण आता पाहतो संगीत नाटकांमध्ये काम करणारे विशेषतः अनेकदा थोडे बुजुर्ग मंडळी बरीचशी काम करतायत, ती चळवळ ते चालू ठेवतात, ही नक्कीच चांगली गोष्ट आहे. आणि या नाटकाने आम्ही थोडेसे तरुण कलाकार, तरुण गायक कलाकार जे आहेत त्यांना जोडण्याचा प्रयत्न केला. पुण्यातल्या अनेक वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये काम करणारे, काही विविध ठिकाणी काम करणारे अशी लोक एकत्र येऊन म्हणजे कोलाज ह्यामध्ये आमचेच फक्त कलाकार नाही तर अनेक कलाकार एकत्र येऊन, अनेक तरुण कलाकार एकत्र येऊन हे नाटक जे आहे ते उभं राहिलेलं आहे. आणि त्यामुळे हा मंत्र खऱ्या अर्थाने या तरुणांपर्यंत आणि या तरुणांपासून अनेक तरुणांपर्यंत पोहोचत आहे. आमच्या या नाटकाला असे अनेक तरुण आले की ज्यांनी पहिल्यांदा संगीत नाटक पाहिलं होतं. आमचं नाटकाची सुरुवातीची लांबी होती जवळजवळ पावणे चार तासाची आणि ही मंडळी येऊन हे नाटक पाहत होती, यातल्या गाण्याचा, यातल्या नाटकाचा तो अनुभव घेत होती. हे नाटकाचं खऱ्या अर्थाने यश आहे असं मला वाटतं. आणि हे जोडलं जात आहे, तरुण मंडळी जोडली जाते.
धन्यवाद सर, आपण दोघांनी या इतक्या महत्वाच्या प्रश्नावरती इतकं चांगलं उत्तर दिलं. तर मुलाखतीला आपण एवढ्या चांगल्या ह्याच्यामध्ये आपण तुम्ही मला वेळ दिलात, आम्हाला वेळ दिलात आणि या संपूर्ण नाटकाबद्दल पण सांगितलं आणि ह्याच्या नाटकाची किती कालसुसंगत हे नाटक आहे ह्याच्याबद्दलही आम्हाला सांगितलं आणि आम्हाला इतकी चांगला विस्तृत सगळी माहिती सांगितली, याच्याबद्दल तुम्हा दोघांचेही मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
ते नाटकाबद्दल आपली उत्सुकता नक्की वाढलेली असेल, ते नाटकाचे प्रयोग कधी होतील ह्याच्याबद्दल आपण वाट बघालच, पण ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली ही हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.